नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे गौरीपूजन आणि गौरी विसर्जनाबद्दलचा. तर मंडळी, भाद्रपद शुद्ध चतुर्थीला गणपती आल्यानंतर त्याच्या मागोमाग तिसऱ्या दिवशी गौरीचे म्हणजे पार्वतीचे आगमन होते आणि गौरी आल्यापासून तिसऱ्या दिवशी तिचे विसर्जन करतात. काही भाविक लोक हे असे मानतात की आपला पुत्र गणेश याचे गणेश चतुर्थीच्या दिवशी आणि त्यानंतर गौरी विसर्जनापर्यंत होणारे जे कौतुक आहे आणि जे काही स्वागत आहे ते पाहण्यासाठी त्याची माता गौरी ही भूतलावावर येते. या गौरी पूजनाबद्दल सुद्धा काही कथा आहेत. त्यापैकीच एक प्रसिद्ध कथा अशी आहे, ते म्हणजे एकेकाळी अनेक राक्षस फार प्रबळ झाले आणि त्यांनी पृथ्वीवर देवलोकामध्ये धुमाकूळ घातला. देवांनाही त्यांना आवरणे अशक्य झाले. एवढेच नाही तर देवांनासुद्धा त्यांच्यापासून धोका निर्माण झाला. देवस्त्रियांना आपापल्या पतिराजांच्या सुरक्षिततेबद्दल काळजी वाटू लागली. शेवटी सर्व देवस्त्रियांनी आदिमाता पार्वती हिची प्रार्थना केली आणि आपल्या पतिराजांना राक्षसांच्या तावडीतून सोडवण्याचा आणि राक्षसांपासून त्यांना अभय देण्याची विनंती केली. पार्वतीने त्यांना आश्वासन दिले की मी लवकरच सर्व राक्षसांचा संहार करीन. त्याप्रमाणे पार्वतीने निरनिराळे रूपे धारण करून एकामागून एक अनेक राक्षसांचा संहार केला आणि देवांची मुक्तता केली आणि देवस्त्रियांची चिंता दूर केली. सर्व देवतांनी पार्वतीची म्हणजे गौरीची मोठ्या आनंदाने आणि थाटामाटामध्ये पूजा केली. तीन दिवस त्यांनी आनंद साजरा केला. या घटनेची स्मृती म्हणून स्त्रिया तीन दिवस गौरी पूजनाचा सोहळा साजरा करू लागल्या. आपले सौभाग्य अखंड राहावे, पतीवरील आणि पर्यायाने आपल्यावरील संकट दूर व्हावीत हा या गौरी पूजनामागील उद्देश असतो. हा तीन दिवसांचा सोहळा साजरा करणाऱ्या स्त्रिया पहिल्या दिवशी फुगड्या खेळ, जागरण आणि तिसऱ्या दिवशी गौरीचे विसर्जन असा कार्यक्रम करतात. गौरीचे विसर्जन करताना गौरीपुत्र गणपती याचेही विसर्जन करतात. या दोघांचे विसर्जन होत असताना हे दोघे धनधान्य समृद्धीचा आशीर्वाद देतात अशी श्रद्धा आहे. गौरीपूजनाच्या उत्सवाबद्दल आणखीसुद्धा एक कथा आहे आणि ती म्हणजे कोलेसूर नावाचा एक राक्षस लोकांना फार त्रास देऊ लागला. तो विशेषतः स्त्रियांना फार त्रास द्यायचा. तेव्हा सर्व स्त्रियांनी ब्रह्म, विष्णू आणि महेश यांची प्रार्थना केली आणि आपल्यावरील संकटाचा नाश करण्याची विनंती केली. त्या तिघांनी कोलेसुराचा नाश करण्याचे काम महालक्ष्मीवर म्हणजे पार्वतीवर सोपवले. महालक्ष्मीने त्या राक्षसाचा वध करून स्त्रियांना त्याच्या त्रासामधून सोडवले. स्त्रियांनी पार्वतीची म्हणजे गौरीची पूजा केली. तेव्हापासून गौरीपूजनाच्या उत्सवाची प्रथा पडली असे म्हणतात. कोलेसूर म्हणजेच कोलासूर म्हणजे रानडुक्कर असाही त्याचा अर्थ होतो. भाद्रपदामध्ये तयार झालेल्या शेतीचा नाश करणारा हा रानडुक्कर राक्षसासारखाच आहे. त्याचा वध करून गौरी देवीने शेतीचे रक्षण केले असाही ह्या गोष्टीचा अर्थ आपल्याला लावता येईल.
तर मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्या संस्कृतीमध्ये ज्या काही परंपरा आहे त्याला काहीतरी अर्थ आहे आणि प्रत्येक गोष्टीचा आपल्या संस्कृतीशी काहीतरी संबंध आहे. आपल्या ज्या प्रथा परंपरा आहे त्यांचा निसर्गाशी संबंध आहे. त्या त्या काळात ह्या सगळ्या प्रथा सुरू झाल्या. आज आपण जर बघितलं तर गणेशोत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. गौरी पूजनाचा सुद्धा कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर होतो. गौरी पूजनासारखे जे काही सण आहेत ते आपण साजरे करतो. त्या पाठीमागं जे काही दुष्ट असतील किंवा जे राक्षसी वृत्तीचे असतील, ज्या काही वाईट गोष्टी असेल त्या नष्ट करणे किंवा त्या गोष्टींपासून आपली सुटका करून घेणे, त्या अर्थाने या गौरीपूजनाला महत्त्व आहे. तर मंडळी, तुम्हाला गौरीपूजन आणि गौरी विसर्जन याबद्दलची माहिती आणि तसेच या संदर्भातल्या ज्या पौराणिक कथा आहेत त्या तुम्हाला जर आवडल्या असतील तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर sixth sense power हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.